पाकिस्तानात सुरू असलेल्या तणावाच्या आडून donaldtrump यांनी काश्मीर मुद्द्यात उडी मारली. काश्मीरचा मुद्दा सोडवण्यासाठी मी भारत पाकिस्तानाशी चर्चा करेन असं donaldtrump यांनी म्हटलेलं आहे. काश्मीरचा जो मुद्दा आहे तो सोडवण्यासाठी मी दोन्ही देशांसोबत काम करायला तयार आहे असं donaldtrump यांनी म्हटलेलं आहे. donaldtrump यांचं नेमकं म्हणणं काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊया. donaldtrump असं म्हणतात, भारत पाक युद्धामुळे जागतिक स्थिती आणखी अशांत होण्याची शक्यता आहे. भारत पाक युद्धामुळे सध्या जागतिक पातळीवरती काहीसं टेन्शन आहे. अस्वस्थ जागतिक स्थिती धोकादायक होऊ नये यासाठी आम्ही त्यामध्ये मध्यस्थी करण्याचा निर्णय घेतला असं donaldtrump म्हणतात. अमेरिकेने सुरुवातीला भारत पाकिस्तान संघर्षात मध्यस्थी करणं टाळलेलं होतं. नन ऑफ our business हे JD Vance यांचे शब्द होते. मात्र आता अमेरिकेने त्यामध्ये रस दाखवलाय. जागतिक दबाव वाढल्यानंतर अमेरिकेने याबाबतीत मध्यस्थीची भूमिका घेतलेली आहे. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी दोन्ही देशातल्या नेत्यांशी चर्चा केलेली आहे. भारत पाक संघर्ष सोडवण्यात संयुक्त राष्ट्र संघटना निष्प्रभ ठरलेली आहे आणि चीन, आखाती देश, युरोपीय राष्ट्र यांच्या आवाहनाचा सुद्धा त्यावर परिणाम झालेला नाहीये. गेले इतके वर्ष हा प्रश्न अजूनही तसाच राहिलेला आहे. भारत पाकिस्तान संघर्षाने अमेरिकेच्या हितसंबंधांना सुद्धा मोठा फटका बसणार होता आणि हीच काही कारणं होती ज्यामुळे donaldtrump यांनी मध्यस्थीची भूमिका घेतलेली आहे. भारत आणि अमेरिका, भारत अमेरिका पाकिस्तान आणि चीनमधल्या गुंतागुंतीच्या संबंधांमुळे अमेरिकेने हा मध्यस्थीचा निर्णय घेतलाय. पंतप्रधान modi आणि donaldtrump यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि मध्यस्थीने मैत्री अधिक दृढ होईल असा विश्वास अमेरिकेला वाटतोय. मात्र भारताने हा मध्यस्थीचा तोडगा फेटाळून लावलेला आहे.